आज जरांगेंनी सरकारला दिलेला अल्टिमेटम संपणार आहे. पण जरांगेंचं हे भगवं वादळ आता मुंबईमध्ये धडकणार आहे, कारण मराठा आरक्षण देण्यासाठी जी डेडलाईन दिलेली होती मनोज जरांगेंनी ती आता आज संपतीये आणि त्यामुळे वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये उपोषण करणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी थेट सरकारला दिलेला आहे. तेव्हा जरांगेंचं हे भगवं वादळ आता मुंबईमध्ये येणार आहे. वीस जानेवारीला मनोज जरांगे मुंबईमध्ये आरक्षण आरक्षणासाठी म्हणून उपोषण करणार आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी मराठा बांधव येतील असं देखील मनोज जरांगेंनी बीडच्या सभेमध्ये बोलताना म्हटलेलं आहे. आता मनोज जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा हा इशारा दिलेला आहे आणि आंदोलनाची पुढची दिशा देखील स्पष्ट केली आहे. मुंबईतलं आंदोलन सुद्धा शांततेत करावं असं आवाहन जरांगेंनी केलं आहे.
आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार.
तर मनोज जरांगेंनी चलो मुंबईचा नारा दिलेला आहे. वीस जानेवारीला मुंबईमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात जरांगे उपोषण करणार आहेत, आमरण उपोषण ते सुरू करतील आणि थेट घोषणा आपल्या जाहीर सभेमध्ये बीडमध्ये बोलताना जरांगेंनी केलेली आहे. जर मराठा आरक्षणाचा निर्णय घेतला नाही तर वीस जानेवारीपासून मुंबईमध्ये उपोषण करू असा इशारा त्यांनी दिलेला आहे. प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. सचिन, काय नेमके या संदर्भातले अपडेट्स आहेत? जर आज निर्णय आला नाही तर जरांगे ठाम आहेत का वीस जानेवारीच्या उपोषणाच्या मुद्द्यावर?
नाही, ते तर वीस जानेवारीला ते जाणारच आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही जाऊच अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्याचबरोबर ते असं देखील म्हणाले म्हणालेले आहे, सरकारला या काळामध्ये म्हणजे वीस जे वीस तारखेपर्यंत मधला जो काळ आहे त्या काळामध्ये त्यांनी निर्णय घ्यावा, मराठा समाजाला आरक्षण द्यावा, अन्यथा आम्ही वीस तारखेला जेव्हा आम्ही आंतरवालीतून निघालो त्यानंतर आम्ही माघारी परतणार नाहीये. मग त्यानंतर जे काही परिणाम होईल तो सरकारचा सरकारला भोगावा लागेल. त्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे तो वीस जानेवारीच्या आत घ्यावा, तोपर्यंत चर्चा करू अशा पद्धतीचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता ते मनोज जरांगे पाटील हे आपल्या भूमिकेवर आता तरी स्पष्ट ठाम आहे.
जी सचिन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.